हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. ही जी तुम्हाला व्हिडिओ दिसत आहे हा आहे सकाळी नऊ वाजताचा व्हिडिओ. कारण की मी स्वानंदी उठल्यानंतर स्टार्टिंगला तर तिला पाणी पाजते आणि सेकंड नंबर तिला फ्रूट्स देते. साधारणतः पंधरा वीस मिनटं झाली तिला उठून की मग तिला फ्रूट्स देते खायला आणि ती छान एन्जॉय करते फ्रूट्स. आणि नंतर तिचा दहा अकराच्या दरम्यान नाश्ता असतो. तर असं काहीसं तिचं रुटीन आहे. तर आता ही जी क्लिप दिसत आहे तुम्हाला ही आहे दुपारी साडेबारा वाजताची क्लिप. कारण की तुम्हाला काय सांगू, मला इतका कंटाळा आला होता ना आणि मी फक्त झोपून होती आणि मला कोणतंच काम करायची इच्छा नव्हती. पण खरं सांगते, मला व्हिडिओने इतकं मोटिवेट केलं आणि मी व्हिडिओ काढायला लागली आणि मला खरोखर खूप कामही करावं वाटले आणि खूप मोटिवेट पण वाटलं. आणि हा आहे बेलाचा मुरब्बा, जो की मी स्वतः आणला होता रोटरी क्लबमधून. आणि हेच की त्याचे गुणधर्म वगैरे माहीत होते तर आणला आणि कोणी खायला तयार नाही. मी खात असते पण तो पन्नीमध्येच होता आतापर्यंत, पॉलिथिनमध्ये, तर त्याच्यामधूनच घ्यायचं आणि खायचं. असं आहे ना, कोणती कोणती वस्तू आपल्याला आवडत नाही पण त्याचे बेनिफिट्स वगैरे माहीत असले ना तर आपण खूप छान असा खातो तो आणि आवडीने खातो. महत्त्वाची गोष्ट, मला तसा खूप जास्त आवडतो तो आणि मी नेहमी खात असते, मला जेव्हा आठवण येईल तेव्हा. आणि आता संपत आलेला आहे, अगदी थोडासा राहिलेला आहे. त्याचे दोन तीन घास घेतले आणि फ्रीजमध्ये आणखी ठेवून दिला, जेणेकरून मी दुसऱ्या वेळी आणखी खाऊ शकेल. नंतर स्वानंदीच्या बाबांनी छान फ्रूट्स आणले होते, तर स्वानंदीला छान पपई पाहिजे होती म्हणून ती त्यांच्या मागे मागे फिरत होती. तर हे बघा, त्यांनीसुद्धा पपई वगैरे धुतली आणि कट करायला घेतली. तर स्वानंदी तरी त्यांच्या मागे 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 मागेच फिरत होती. तर बाकीचे सगळे फ्रूट्स त्यांनी फ्रीजमध्ये स्टोअर केले होते धुवून वगैरे. हे बघा, टरबूज वगैरे ते फ्रीजमध्ये स्टोअर करत होते. तर स्वानंदी सगळं काही नोटीस करत असते. आणि संडे असल्यानंतर तिचे बाबा घरी असतात आणि स्वानंदीचं तर सगळंचं सगळं तिच्या बाबांसोबतच असते. तुम्ही बघू शकता, ती अगदी त्यांच्या मागे मागे असते. नंतर त्यांनी छान पपई कट केली आणि सगळ्यांनी मिळून आम्ही मस्तपैकी पपई वगैरे खाऊन घेतली. स्वानंदीने पण छान पपई खाल्ली. आणि हा व्हिडिओ आहे साधारणतः एखाद वाजताचा, तेव्हा स्वानंदी झोपून उठली होती, म्हणजे तिचा नाश्ता झाला होता अंगूर खाल्ल्यानंतर आणि ती झोपली होती आणि नंतर एक तास झोपून नंतर उठली होती ती. आणि नंतर तिला पपई वगैरे चारली आणि पपई वगैरे छान खाल्ली, तिने जास्त नाही खाल्ली, दोन तीन फोडी काही खाल्ली. आणि नंतर मस्त तिची अंघोळ वगैरे करून दिली. आणि हे बघा, नंतर तिचे केस वगैरे कापायचे होते म्हणून तिला छान मस्त दोन <laughs> पोनीटेल घालून दिल्या होत्या. आणि ती खरं सांगते इतकी क्यूट दिसत होती की कसं सांगायचं आता, खूपच जास्त क्यूट दिसत होती. आणि पोनीटेल घालून दिला कारण की तिचे केस खूप वाढलेले आहेत आणि आता केस कट करायचे आहेत, महत्त्वाची गोष्ट, कारण की आता उन्हाळा लागलेला आहे आणि तिला खूप इरिटेट होत आहे, महत्त्वाची गोष्ट, खूप जास्त इरिटेट होत आहे. तर तिच्यामुळेच आता हेअर कट करणार आहे. याच व्लॉगमध्ये तुम्हाला पुढे दिसणारच तिचं कसं हेअर कट केलेलं आहे. तर तर तुम्ही हे सांगा मला, दोन पोनीटेलमध्ये स्वानंदी कशी दिसत आहे तर. आणि हे आहे स्वानंदीचं तिच्या बाबासोबतचं काहीतरी जेवण चालू आहे, थोडंफार काहीतरी खात असतील ते, तर त्यांच्यासोबत पण ती बसलेली आहे. आणि तिचं असं असते ना, गाजरचा हलवा खात होते तिचे बाबा ॲक्च्युली, तर ती तीसुद्धा तेच खात आहे. तिला हाताने थोडं जास्त आवडते खायला चम्मचपेक्षा, आणि चम्मचने तिला खेळायला जास्त आवडते, असं काहीसं आहे तिचं. आणि अंघोळ वगैरे झाल्यावर खूपच क्यूट दिसत होती. मी तर तुम्हाला याच्या आधी पण सांगितलेलं आहे की माझ्या मोबाईलची क्वालिटी अजिबात चांगली नाही आहे, ती याच्यापेक्षा थोडीशी गोरी दिसते, पण माझ्या मोबाईलमुळे तुम्हाला ती काळीच दिसणार आहे हलकीशी. तर असो काही प्रॉब्लेम नाही, जसं कसं का दिसो पण तुमच्यापर्यंत पोहोचते हेच खूप मोठी गोष्ट आहे. साधारणतः दीडच्या दरम्यान मी स्वयंपाक करायला घेतला आणि पालक होतं तर पालक वरणाचा कुकर वगैरे लावलेला आहे मी. तर भरपूर गॅस ओट्यावरती पसारा होता, काय सांगू तुम्हाला. <laughs> आणि म्हणूनच मला डिमोटिवेट होत होतं तसं तर. आणि खरं सांगते, गॅस ओटा माझ्याकडे माझे अहो आहेत आणि ते भरपूरदा मला गॅस ओटा साफ करून देतात, भरपूरदा. कधी कधी तर असं वाटतं ना, मी कधी कधी स्वयंपाक करून चालली येते इकडे स्वानंदीच्या ह्याच्यात लागून जाते आणि ते इतका क्लीन पूर्ण गॅस ओटा घासून, गॅस घासून, तो नळ वगैरे बेसिंग वगैरे घासघूस इतकं स्वच्छ करतात आणि त्या याने पुसून वगैरे इतकं छान क्लीन अँड नीट असते ना, कधी कधी असं वाटतं की कोणता जादूगर आला आणि त्याने मस्तपैकी साफ करून गेला, असं काहीसं वाटते. आणि हे बघा, तुरीची डाळ संपली होती आमच्याकडची, तर त्यांनी तुरीची डाळ आणली. तर तुरीच्या डाळीमध्ये मला भरणी होती तुरीच्या डाळीची, त्याच्यामध्ये मला तुरीची डाळ भरायची होती, पण माझ्या अहोंनी बघा चिवडा भरून ठेवलेला आहे त्याच्यामध्ये. तर आता मला दुसरी भरणी शोधावी लागणार. आणि मस्तच तांदूळ घेतले एका ह्याच्यात, एका ह्याच्यामध्ये तुरीची डाळ घेतली, छान वॉश करून घेतले. आणि हे सुद्धा घेतलं, पालक चिरून घेतलं मी आधी आणि नंतर धुवायला घेतला. तुम्हाला असा कंटाळा आला असेल तर तुम्ही नका करू प्लीज असं, आधी धुवून घ्या आणि नंतर चिरा, त्यातले जीवनसत्व पूर्ण निघून जातात. मलाही माहीत आहे मी अशी करत नसते, पण आज थोडं जास्तच मी तुम्हाला जसं की सांगितलं, माझं सगळं काही <laughs> मूड ऑफ होतं म्हणून. आणि त्याच्यामध्ये स्वानंदीला पण सांभाळाच लागते, मूड कसंही असलं तरी मुलांना वेळ द्यावाच लागतो, हे तर नक्कीच आहे. म्हणजे आई, मी तुम्हाला याच्या आधीचाही ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, घर बांधून पहा, लग्न करून पहा आणि आई होऊन पहा, ही गोष्ट खरी आहे. सगळ्यात जास्त स्ट्रगल जे असते ना स्त्रीच्या जीवनात, ते आई झाल्यानंतरच असते. आई झाल्यानंतर तर स्त्री सुट्टीवरसुद्धा राहू शकत नाही, म्हणजे गैरहजर राहू शकत नाही, घरातसुद्धा गैरहजर राहू शकत नाही. आज मी सकाळी जरी झोपली होती पण तरीसुद्धा मला स्वानंदीचा नाश्ता, स्वानंदीची अंघोळ, स्वानंदीचं सगळं काही माझं लक्ष होतं तिच्याकडे.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची तुम्हाला, हे बघा, हे आहे मिक्सरचं भांडं. जर या मिक्सरच्या भांड्यामधून तुम्हाला वास येत असेल तर तुम्ही एक काम करायचं, स्वच्छ ते मिक्सरचं भांडं घा धुवून घ्यायचं किंवा घासून घ्यायचं आणि कडकडीत उन्हामध्ये एक दीड तास मस्त ठेवायचं. हे बघा, स्वच्छ कोरडं झालेलं आहे, आता वास गेलेला आहे असं तुम्ही जाणवाल. अशी छोटीशी टिप्स आहे माझी, जी की तुम्हाला आवडेल बहुतेक, कारण भरपूर स्त्रियांना अशा छोट्या मोठ्या टिप्समधून जावंच लागतं रोज, अशा मो छोट्या मोठ्या प्रॉब्लेम्समधून तर जावंच लागतं. आणि हे बघा, मी जसं की तुम्हाला सांगितलं, संडे आहे आणि स्वानंदी फक्त तिच्या बाबाच्याच मागे आहे. त्यांच्यासोबत आंघोळ वगैरे करणं, त्यांच्यासोबतच पाणी पिणं, त्यांच्यासोबतच जेवणं, असं काहीसं चालू आहे तिचं. संडेनंतर दुसऱ्या दिवशी होता मंडे. तर मंडेसाठी मला टाकायचं होतं थोडंसं इडली बॅटर, कारण नाश्त्याला स्वानंदीला इडली मी एकदा केली होती मागे आठ दहा दिवसाआधी, तिला प्रचंड आवडली होती आणि तिच्यामुळेच मी इडली केली. आणि ही थोडीशी मुगाची डाळ आहे, जे की मला तिच्यासाठी संध्याकाळचं हे करायचं आहे, मुगाच्या डाळीचे डोसे तिच्यासाठी, तर त्याच्यासाठी भिजत घातलेले आहे. आणि हे आहे इडली बॅटर. आणि ही बघा, माझी स्वानंदी बाहेर आली होती माझ्यासोबतच, मी बाहेर येताना दिसली तर. आणि हे बघा, बाहेर येऊन ती सुसू करत आहे. <laughs> तिला सुसू जरी आली आणि शी जरी आली तरी ती आतमध्ये सुशी करत नाही, ती बाहेर येते आणि नंतरच सुशी करते. हे बघा, अंघोळ वगैरे झाली होती स्वानंदीची आणि तिचे बाबाच्याच हातून तिची तयारी. मी जसं की तुम्हाला आधी सांगितलं की तिला नुसतं बाबा पाहिजे, उठल्यानंतरही बाबा बाबा, कुठे जायचंही असलं तरी बाबा बाबाच चालू असतं तिचं. आणि नंतर मी स्वयंपाक करण्यामध्ये थोडीशी मेथी होती माझ्याकडे, जे की मेथीची भाजी, आणि ती वाढत होती, म्हणून म्हटलं चला थोडीशी फोडणीची करून घेऊ. मला खूप जास्त आवडते मेथीची भाजी कारण की. आणि हे बघा, माझं काम चालू आणि स्वानंदी माझ्याजवळ आली आणि हे काय कारनामे, तिच्या हातामध्ये चाकू होते आणि ते वरून ति तिचा छान हात पुरतो तिथे आणि तिथून ते घेऊन घेते आणि असे कारनामे करते. तर मी लगेचच तिच्या हातून चाकू वगैरे घेऊन घेतले आणि माझा स्वयंपाक झाल्याबरोबर मी तिला जेवायला दिलं होतं. तर तिने छान मस्त सगळं फिनिश केलं आणि माझ्याजवळ आली होती रिकामं ताट घेऊन. तिच्या बाबांनी पण जीव घातलं तिला, तिने एकटीने नाही जेवली ती. आणि मला असं वाटलं की तिला काहीतरी पाहिजे म्हणून मी थोडासा भात परत दिला तिला खायला, तर तिला नको होतं कारण तिचं पोट ऑलरेडी भरलं होतं फुल, म्हणून तिला नको होतं. तर बघू शकता, तरी तिने एक दोन घास घेतले माझ्यासाठी. <laughs> माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त जर जेवण केलं ना तिनं तर मला खरोखर सांगते इतका आनंद होते ना, खूपच जास्त. आणि हे बघा, ही आहे मेथीची भाजी, ही आहे पालक वरण आणि पोळी, हे आहे दही. असं काहीसं जेवण असतं आमचं दुपारचं. आणि स्वानंदीने काही आम्हाला व्यवस्थित जेवू दिलं नाही.
नमस्कार सगळ्यांना. तर तुम्हाला काय सांगू आजची गोष्ट. आज असते ना कोणता कोणता दिवस की ज्या दिवशी काहीच करावं वाटत नाही आणि नुसतं बसून राहावं वाटते आणि फक्त रील्स वगैरे बघावं वाटते. असा काहीसा दिवस असते एखादा आणि कोणतंच कामाला हात लावावं वाटत नाही, काहीच नाही काहीच नाही आणि फक्त बसून राहावं वाटते असं वाटतं फक्त. पण खरी गोष्ट त्याच्यामागची ही की छोटं बाळ असल्यानंतर असं काही शक्य नसतं, एकटं असलं तर होऊ शकतं असं काही.
पण मलाही तसंच वाटत होतं आज, तरी पण स्वतःला पुश करू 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 मी आज स्वतःपासून कामं करून घेतले. जास्त काही नाही, पण थोडेफार तरी जे आहेत की करावंच लागतात दररोजची कामं, ती तरी करावीच लागली. कारण शेवटी स्वयंपाक नाही करणार तर जेवण कोण जेवणार, म्हणजे भूक तर लागणारच आहे, तर स्वयंपाक तर करावाच लागणार ना, नाही केला तर कसं काय जमणार. तर कसं बसं आजचा दिवस तसाच काहीसा गेला माझ्यासाठी, तरी अर्धा दिवस तर जातही आला आतापर्यंत. तुम्ही तर बघितलीच की मी सकाळपासून काय काय कसरत केली आणि कशी केली. संध्याकाळी साधारण साडेसहा पावणे सातच्या दरम्यान यांनी दिवाबत्ती केली आणि स्वानंदीला मी आधी सांगितलेलं आहे की भयानक देवपूजा आवडते, तर त्यांचं तेच चालू होतं दोघांचं. मला असं वाटते तिच्या अंगी ते देवपूजा वगैरे करणं तिच्या बाबांमधूनच उतरलं असेल, कारण की त्यांनाही खूप जास्त देवपूजा वगैरे करायला आवडते.
बघ बाबाजी बाबाजी.
आता वाजलेले आहेत साधारणतः साडेसहा पावणे सात वाजलेले आहे, दिवस मावळत आलेला आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत स्वानंदीची कटिंग करायला, कारण की सकाळी गेले होते हिचे बाबा, पण त्यांनी सांगितलं होतं सकाळी गर्दी आहे तर संध्याकाळी वगैरे या. आतापर्यंत ऊनच होतं. हो ना, याला मिरर आहे ना या ड्रेसला, ती तेच बघते स्वानंदी. हा ड्रेस घातला की तिचं तेच काम असते, त्याला हात लावून लावून बघणं. हो ना. आणि केस बघा किती वाढले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तिचे बाबाच नेत होते, पण त्यांनी नेलंही असतं तर माझं घरी काही मन लागलं नसतं, कारण आमच्या मॅडमचा गोंधळ असतो, गोंधळही असा असतो की बस सोडूनच द्या. आणि मग माझं घरी काही मन लागलं नसतं, मी घरीच रडापड केली असती. तर आता सोबत चालली जेणेकरून तिला थोडंसं सांभाळू शकेल. आता माहीत पडते किती गोंधळ करते. चला, थोडीशी नाराजच आहे मी, म्हणजे टेन्शनमध्ये आहे. काही ला काही दुखत नाही बरं कटिंग करताना, पण ही ना खूपच ओरडते. लहान मुलं रडतातच म्हणा. हम्म, तसं नाही करू पिल्लू. सो चला मग आता पटकन कटिंग आला करून आल्यानंतर भेटते.
कशी करायची?
झालं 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 झालं. सानू कशी दिसत आहे? टाकलू टाकलू. लगभग सात वाजता गेलो आणि आता फक्त सात वाजून तेवीस मिनिटं झालेले आहे आणि आम्ही आलो सुद्धा. बघा तुम्ही किती फास्ट गेलो आणि फास्ट टकलू करून आलो. रडली नाही, जास्त नाही रडली माझी स्वानंदी, खूप कमी रडली. घे ते पैसे आहेत चिल्लर, ते घ्यायचे तिला आणि त्याच्यासोबत खेळायला तिला खूप जास्त मजा येते. बघू शकता. बस झालं, हातात जेव जेवढे मावतील तेवढे घे. बघा असे तिला पैसे खेळायचे असतात, चिल्लर पैसे. आणि खूप छान स्वानंदीचं मस्तपैकी कटिंग झालेली आहे आणि छान करू दिली. रडली, थोडीशी रडली, कारण की कटिंग फक्त आणि फक्त पाच सात मिनिटात होऊन गेली होती. आणि मस्तपैकी स्वानंदी आलेली आहे घरी आणि टकलू झालेली आहे. आता उन्हाळा आहे तर हो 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 खूप गरमी होत होती आणि तिला खूप चिडचिड पण होत होती, म्हणून छान झालं. आता मस्त दोन महिन्यात वाढून जाते, मग पावसाळा वगैरे लागते, मग वाढवले तरी चालते. हो पा माझी इतकी छोटे छोटे बेबी हेअर हे होऊन राहिले ना, खूपच बेबी हेअर आले मला, इतके आले, खूपच न्यू ग्रोथ चालू आहे माझ्या हेअरची. तर आता बस झालं. स्वानंदीसाठी साडेसात वाजत आलेले आहेत. तिच्यासाठी मुगाची डाळ मी मुरत घातली होती मगाशी, बस तीच मिक्सरला फिरवते बारीक, मस्त डोसे करून देते स्वानंदीला. छान प्रोटीन प्रोटीनयुक्त डोसा होतो त्याचा. तुम्ही पण तुमच्या बाळासाठी करत जा कधीतरी, आणि टेस्टी पण लागतो. तर चला आता तेच करून घेते. तयार होत आहे स्वानंदीचा मस्त प्रोटीनयुक्त मुगाचा पराठा म्हणू शकतो आपण, डोसा म्हणू शकतो, आंबोळी म्हणू शकतो. आणि हे बघा, हे टकलूराव ताट वाढणं चालू आहे, तर तिचं म्हणणं आहे लवकर दे जेवायला. भूक लागली तुला? भूक लागली? भूक लागली तुला? हो हो बरं झालं. आता हे आहे दही, जे की मी घरी लावलेलं आहे, हे बघू शकता. आणि याच्यामध्ये मलाई जास्त आहे आणि दूध कमी आहे. आणि ही आहे पिठी साखर, जे की मी अगदी एवढी एवढी टाकत असते, अगदी बस एवढी स्वानंदीला. आणि हा डोसा is ready ready ये. चला घ्या घ्या घ्या. हम्म अगं अगं घे. हा हा आहे. हो चला चला, खाली बसा.
बसा खाली.
हा व्हेरी गुड. अगं अगं तशी कशी बसली तू? हे घे, त्याच्यावर कशाला बसली? चल जुजू कर, जुजू कर.
ना स्वानंदीचं जेवण झालं. माझ्या अपेक्षे एवढं तर नाही जेवली, पण तिच्या पोटा एवढं जेवली ती. आणि नंतर तिच्या मेडिसिनची बारी होती, तर तेच तिचे बाबा तिला मेडिसिन देत होते. आणि ते मी तुम्हाला जसं की सांगितलं, सकाळपासून सांगत होती मी तुम्हाला की तिच्या बाबाची आणि तिची बॉन्डिंग खूपच छान आहे आणि ती नुसतं बाबा बाबा करत राहते. हे बघू शकता तुम्ही किती छान ती बाबाजवळ झोपलेली आहे आणि त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी चालू आहेत तिच्या. आणि बाबांना सांगत होती की टकलं झालं आणि अशी टकलूला हात लावत होती की केस गेले माझे, केस गेले असं सांगत होती ती. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आम्ही पाच वाजता खूपच छान खेळलो. तिचे बाबा, मी आणि स्वानंदी खूपच छान खेळलो आणि तिने तेव्हा खूप जास्त एन्जॉय केलं. तेव्हाचा व्हिडिओ नाही काढला कारण तो क्षण फक्त फील करण्याचा होता. तर खूप छान असं फील केला मी तो क्षण. आणि नंतर डाळ आणि तांदूळ मी सकाळीच भिजत घातले होते, तर ते मिक्सरमधून बारीक करून घेतले जेणेकरून ते उद्या सकाळपर्यंत फर्मेंट होऊन जाईल. तर तेच चालू होतं माझं, बारीक करणं चालू होतं. खूप छान मस्त भिजली होती डाळ आणि तांदूळ आणि एवढेच तांदूळ आहे आता माझ्याकडे. मी तांदूळ माझ्या माहेरवरून किंवा सासरवरून आणत असते, पण आता संपलेले आहेत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, मी काढत होती तर माझं मधातलं जे भांडं असते मिक्सरचं मीडियम साईजचं भांडं, ते खराब झालं आणि मला आणखी स्मॉल साईजचं जे भांडं असते त्याने काढावं लागलं ते पूर्ण बॅटर. आणि असे छोट्या मोठ्या प्रॉब्लेम्स तर आपल्या स्त्रियांच्या जीवनात चालूच राहतात आणि अशी स्ट्रगल पण चालू राहते, याच्यातलं त्याच्यामध्ये, त्याच्यातलं याच्यामध्ये करणं, याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी याच्या डोक्यात. आणि नंतर बॅटर काढून झाल्यानंतर मी कढी करायला घेतली. कढी माझी कढी करण्याची पद्धत सांगते तुम्हाला. हे बघा, मोहरी घेतलेली आहे, इथे मेथीदाणा घेतलेला आहे, जिरं आहे, सुकी मिरची आहे लाल आणि लवंगा आहे आणि हा आहे हिंग. इकडे आहे जास्त मिरच्या, हळ लसण आणि जिऱ्याचा पेस्ट आणि हे आहे ताक आणि बेसन मिक्स केलेलं. हे छान मस्तपैकी आता सगळी तयारी झालेली आहे आपली. आता घेऊया कढई कढी बनवायला. तर हे बघा, छान मस्त स्टीलची कढई ठेवलेली आहे मी गॅसवर आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी तेल टाकायचं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मेथीदाणा टाकायचा. सगळ्यात आधी मेथीदाणा हलकासा झाला नंतर जिरं आणि मोहरी टाकायची आणि जिरं मोहरी छान तडतडू द्यायची. नंतर लवंगा वगैरे टाकायचा आणि लवंगा थोड्याशा फुलल्या की नंतर त्याच्यामध्ये सुक्या मिरच्या टाकायच्या. सुक्या मिरच्या हलक्याशा झाल्या की त्याच्यामध्ये मिरची आणि लसणाचा पेस्ट टाकायचा आणि ते छान बदामी कलरचं होईपर्यंत छान भाजून घ्यायचं. आणि नंतर त्याच्यामध्ये छान हळद टाकायची. हळद झाल्यानंतर मीठ टाकायचं आणि ते हलकंसं बादामी कलरवर आलं की त्याच्यामध्ये छान ताक आणि ते बेसन मिक्स केलेलं टाकून द्यायचं. मी हिंग टाकायला विसरली होती, तर हिंग मी शेवटी टाकलेला आहे. आणि मीठ टाकायचं चवीनुसार. एक नंबर कढी तयार होते. तर तुम्ही अशा पद्धतीने कढी करून बघा, खूपच टेस्टी लागते.
माझ्या हातची कढी मला तरी खूप जास्त आवडते आणि घरच्यांना पण खूप जास्त आवडते, तर तुम्ही नक्की करून बघा. तर मला कढी केली तर भजे पण पाहिजे होते, तर भज्यांसाठी मस्तपैकी बेसन घेऊन घेतलं. बेसन घेतल्यानंतर आमच्या दोघांपुरतंच होतं, तर काही जास्त नाही, दोन तीनच चम्मच बेसन घेतलं आणि मस्तपैकी कांदा वगैरे चिरून घेतला आणि मिरची चिरून घेतली. चवीनुसार मीठ टाकलं. मीठ झाल्यानंतर चुटकीभर हळद टाकली, नंतर ओवा टाकला आणि छान मस्त भा पाणी टाकून मस्त भिजवून घेतलं. आणि कढी आणि भज्यांसोबत मस्तपैकी खिचडी लावून घेतली मी तुरीच्या डाळीची आणि तांदळाची. तर काही नाही, मस्तपैकी तांदूळ आणि डाळ धुवून घेतली स्वच्छ आणि नंतर मस्तपैकी त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि तेल टाकलं आणि कुकरमध्ये जशीच्या तशी ॲज it is ठेवून दिली. मस्तपैकी त्याच्यावरती झाकण वगैरे ठेवलं, कारण की खिचडी ही उतू जाते कधी कधी कुकरमध्ये, म्हणून झाकण ठेवायचं आणि बरोबर कुकरमध्ये पाणीसुद्धा कमी ठेवायचं. तर अशा प्रकारे मस्तपैकी संध्याकाळचा टामटीम असा नाश्ता, आमचं जेवण तयार आहे. आणि जेवण जेवणाला साधारणतः दहा पंधरा मिनटं टाईम होता, तेव्हा भजे करायला घेतले आणि भजेसुद्धा तुम्हाला सांगते एक नंबर झाले होते. मला नाही माहीत आजचा स्वयंपाक इतका टेस्टी का बरं झाला, पण खूपच टेस्टी असा स्वयंपाक झाला होता. भजे मला हाताने टाकायचा खूप कंटाळा आला होता, तर चम्मचने टाकून घेतलं, कारण की मग ते हात भरतात आणि ते माहीत नाही यावेळी माझ्या हाताने टाकायची इच्छाच नाही झाली. नशी तर तशी तर मी नेहमी हातानेच टाकते भज्यांचं बॅटर, पण यावेळी माझी इच्छा नाही झाली तर मी चम्मचने टाकून घेतलं. तर असंच अडमधडम काहीतरी <laughs> बे भजे झाले तयार, छान झाले. हे बघा, खूपच क्रिस्पी आणि खूपच छान असे भजे झाले होते. मी जास्त रेड रेड असे तळत नाही, मला येल्लो कलरचे भजे खूप आवडतात. आणि इकडे कुकरची सिटीसुद्धा झाली होती मस्तपैकी खिचडीची. आणि हे बघा, इथे भजे घेतले मी. मला कढी भजे प्रचंड आवडतात आणि व्हिडिओमध्ये पण दाखवून राहिली, कारण की तुमच्या तोंडाला पाणी सुटलं पाहिजे मस्त भजे आणि कढीचं. तर असे मस्त कढी टाकून घेतली आणि टेस्टी यमी डिश माझी रेडी आहे. आणि इकडे मस्त खिचडी वगैरे घेऊन घेतली ताटामध्ये आणि जेवायला बसलो. स्वानंदी काही केल्या आज झोपायला तयार नव्हती. साधारणतः रात्रीचे दहा वाजले होते.
चला मस्तपैकी आता जेवण करतो, कारण खूप मेहनत करून हा स्वयंपाक केलेला आहे. महत्त्वाची गोष्ट तर मी साडेसात वाजतापासून स्वयंपाक करत आहे, आता नऊ वाजून गेलेले आहे. काय माहिती का बरं, पण आज भरपूर लेट झालं मला. आणि या मॅडमचं तर झोपायचं नावच नाही चालू आहे आज, थोडी जास्त ॲक्टिव्ह आहे आज. तर चला इथेच ब्लॉग संपवते आजचा, कारण की भरपूर मोठा झाला असेल ब्लॉग, मला तरी असं वाटतं, कारण की भरपूर काही शूट करण्यात आला आज. आणि स्वानंदीला सगळ्यात आधी झोपून देते आणि मग जेवण करते. सो चलो बाय, गुड नाईट.